मुंबई आणि नवी मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. रेल्वे आणि रस्ते मार्गानंतर आता जलमार्गाने देखील प्रवास करता येणार असून केवळ 30 मिनिटात मुंबईला जाणं शक्य होणार आहे. नेरूळजेट्टी ते मुंबईतील BhauchaDhakka अशी जलवाहतूक सेवा 15 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. सिडकोच्या नेरूळ जेट्टीवरून निघणारी 20 सीटर बोट ही रोज सकाळ संध्याकाळ अशा 4 फेऱ्या करणार आहे. या प्रवासासाठी तब्बल 935 रुपये तिकीट दर ठेवण्यात आल्यामुळे हा दर सर्वसामान्य प्रवाशांना परवडणारा नसल्याची भावना सुद्धा व्यक्त केली जाते. यापूर्वी ही योजना तांत्रिक कारणामुळे रखडली होती, पण महाराष्ट्र मेरी बोर्डानं हिरवा कंदील दिल्यानंतर आता सेवा प्रत्यक्षात सुरू होणार आहे. सध्या नेरूळ ते घारापुरी बेट दरम्यान बोट सेवा सुरू असून त्याचा तिकीट दर 560 रुपये इतका आहे. मात्र मुंबई बेटावर पोहोचण्यासाठी ही नवी सेवा वेळेची मोठी बचत करणार आहे. तरीही BhauchaDhakka ते फोर्ट या भागामध्ये वाहतूक कमी असल्यामुळे या सेवेला आता किती प्रतिसाद मिळेल हे पुढील काही दिवसात देखील स्पष्ट होणार आहे.